नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे क्रांतीसूर्य महाराणा प्रताप सिंग सार्वजनिक जिल्हा उत्सव समितीतर्फे महाराणा प्रताप सिंग यांच्या चारशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते ही रॅली सिडको कॅनॉट प्लेस महाराणा प्रताप सिंग उद्यान एन पाच सिडको येथून सुरुवात होऊन चिकित्सा चौक बजरंग चौक टी व्ही सेंटर भडकल गेट बाबा पेट्रोल पंप क्रांती चौक दूध डेअरी सिग्नल कालडा कॉर्नर चेतक घोडा गजानन महाराज मंदिर जय भवानी नगर सिडको बस स्टँड या मार्गे महाराणा प्रताप सिंग कॅनॉट प्लेस येथे समारोप करण्यात आला या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांच्या चारशे व्या जयंतीच्या निमित्तानं आज महाराणा प्रताप सार्वजनिक जिल्हा जयंती उत्सव समितीच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये विविध कार्यक्रमाच्या आयोजनातून ही जयंती अत्यंत उत्साहाने आणि अत्यंत प्रेरणेने साजरी केली जात आहे जिल्हा जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून माननीय कवरसिंगजी बायनाडे आणि सगळ्याच जिल्हा जयंती समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून या ठिकाणी सकाळी आता दहा वाजता मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे या मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून महाराणा प्रताप सिंह यांचा विचार यांचं शौर्य यांचा पराक्रम यांचा स्वाभिमान याबाबत ची माहिती या पूर्ण शहराला दिली जाणार आहे आणि हे जे शहरातले महापुरुष आहे त्यांना अभिवादन करून या रॅलीचा समारोप याच ठिकाणी बारा वाजता होणार आहे संध्याकाळी पाच वाजता या ठिकाणी भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे ही भव्य मिरवणूक छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकापासून सुरू होऊन या मिरवणुकीमध्ये विविध कला कौशल्यांचा समावेश झालेला आहे या मिरवणुकीमध्ये अश्वारूढ घोड्यांवर महाराणा प्रतापजी हे या ठिकाणी बसलेले असतील आणि सैनिक असतील त्याशिवाय रथ घोडे या ठिकाणी उल्हासनगर या ठिकाणचा महाकाली नावाचा डमरू चाळीसगावचा बँड त्यानंतर डी जे आणि मलखाम अशा वेगवेगळ्या बाबींचा समावेश या रॅलीमध्ये करण्यात आलेला आहे शहरातल्या लोकांनी समाज बांधवांनी सर्व छत्रपती संभाजीनगर वाश्यांनी शूरवीर महाराणा प्रतापांच्या जयंतीला उत्तम प्रतिसाद दिलाला आहे मागच्या वर्षी जी जी भजन सोहळात होत होती आता सध्या इथ कॅनॉट प्लेस हा वीर शिरोमणी महाराणा प्रतापजीचा हा पुतळा आता नवीन उभारलेला आहे आणि हे जे पुतळा समितीचे वगैरे कार्यक्रमचे सदस्य अध्यक्ष वगैरे यांनी सर्वांच्या प्रयत्नातून तो शहरातील सुजान नागरिक मंत्री महोदय यांच्या सर्वांनी हे सर्व कार्य करून इथं कॅनॉट प्लेस मध्ये हा भव्य दिव्य पुतळा उभारल्यामुळं या वर्षापासून इथून मिरवणूक सुरुवात करण्यात आलेली आहे आणि इथं विविध कार्यक्रमाचे आयोजन करून सर्व समाज बांधव हे महारा प्रता महाराणा प्रताप महाराजांची जयंती अति उत्साहाने साजरी करण्याचा आम्ही सर्व प्रयत्न करू व स सर्व सुशिक्षित सुजान नागरिकांनी या मिरवणुकीत व रॅलीमध्ये सहभागी व्हावे अशी आमची इच्छा आहे वासुदेव सिंह राजपूत